सर्वांचे Bapu Varta News Networkमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भंडारा तहसील येथील पागोरा ग्रामशाखा येथील आज नागदिवाळी महोत्सव साजरा करण्यात येत आहे. तर आपला समाज जसा माना समाज आहे, तुम्ही हा नागदिवाळी महोत्सव तुम्ही त्या काय उद्देशाने करत आहात?
तर आदिवासी माना जमात विद्यार्थी युवा संघटनेतर्फे मागील 10 वर्षापासून आपण भंडारा जिल्ह्यामध्ये नागदिवाळी हा महोत्सव साजरा करतो आणि त्याच्यामागचं मूळ कारण जो आदिवासी मागास समाज आहे, त्या मागास असलेल्या समाजाचा विकास व्हावा या दृष्टीनं समाजानं तयार व्हायला पाहिजे आणि तो रचनात्मक काम करण्याच्या उद्देशाने नागदिवाळी हा एक माध्यम निर्माण करून आपण वीरांगना मुगदाई हिचा जयंती महोत्सव तो नागदिवाळीचा महोत्सव म्हणून फार मोठ्या प्रमाणात भंडारा जिल्ह्यात आपण सुरू केलो. आज आपण भंडारा जिल्ह्यामध्ये जवळपास 25 ते 30 गावामध्ये नागदिवाळी महोत्सव साजरा करतो आणि त्या नागदिवाळी महोत्सवाच्या माध्यमातून आपण जनजागृती करतो आणि बऱ्यापैकी मागच्या 10 वर्षामध्ये तो परिवर्तन आणि त्या नागदिवाळी महोत्सवामध्ये आम्ही माना जमातीचा इतिहास, संस्कृती आणि चालीरीती समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामध्ये माना जमातीचे खणपूजा, मूठपूजा, सोबतच डहाका वादन आणि रात्री दंडारीचं लोकनृत्याचा कार्यक्रम आम्ही आयोजित करत असतो आणि या माध्यमातून आपण संस्कृती आणि इतिहास समाजापर्यंत पोहोचवत असतो.
तर बघितलं मित्रांनो, आज माना समाज जातीतील नामदेव घोडमारे सर यांनी काय माहिती दिली आणि मानिका देवीबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
मानिका देवी ही माना जमातीची आराध्य दैवत आहे आणि मानिका देवी ही आमच्या मागच्या पिढीनं मानिका देवीची पूजा करणे काही काळासाठी जरी त्यांनी ते विसरून गेले होते, पण आता आम्ही इतिहास आणि संस्कृती जपण्याच्या प्रयत्नातून आम्ही मानिका देवी, वीरांगना मुगदाई, बिरसा मुंडा हे आमचे दैवत असलेले दैवत आता आम्ही या माध्यमातून पुन्हा त्यांचे पूजा अर्चना सुरू करून आम्ही इतरांचं असलेलं ते बाहेर काढण्याचा प्रयत्न नक्कीच करू आणि आपलं आपलं ते आम्ही जपायला शिकू. या नागदिवाळीच्या माध्यमातून आमचा तोच प्रयत्न सुरू आहे.
आपण हा एका वर्षातच पहिला आणि दुसऱ्या महिन्यातच तुम्ही नागदेवळी का साजरा करता? बाकीच्या महिन्यामध्ये तुम्ही नागदेवळी का साजरा करत नाही?
हा तर वीरांगना मुगदाईचा जयंती महोत्सव म्हणजे कोदवसपासून पाचव्या दिवशी वीरांगना मुग्धाईचा जन्म झाला होता आणि वीरांगना मुग्धाईचा जन्मोत्सव म्हणूनच नागदिवाळी साजरी होते. तर एका दिवशी आम्ही वेगवेगळ्या गावात नागदिवाळी साजरी करू शकत नाही. त्यामुळे वेगवेगळ्या गावात जर आम्हाला जयंती महोत्सव जर साजरा करायचा असेल तर आम्हाला वेगवेगळ्या तारखा घ्याव्या लागतील. त्यामुळे आम्ही हा महोत्सव जवळपास 1 ते 1.5 महिना चालवतो. कोदवसपासून 1 ते 1.5 महिन्याच्या अंदरमध्ये आम्ही ह्या नागदिवाळ्या साजऱ्या करत असतो.
तुम्ही जनतेला आणि आपल्या समाजाला तुम्ही काय आमच्या चॅनलमधून काय आवाहन करणार?
हा, तर आदिवासी समाजानं एकत्रित येऊन नागदिवाळीसारखे महोत्सव साजरे करायला पाहिजे, कारण नागदिवाळी ही काय फक्त मानांची नागदिवाळी नसून नागदिवाळी महोत्सव हा सर्व मूलनिवासी बहुजनांचा उत्सव आहे आणि त्यानिमित्तानं नागदिवाळी या कार्यक्रमामध्ये सर्व बहुजन समाजाने समावेश होऊन त्या पद्धतीनं नागदिवाळी महोत्सव गावागावात मोठ्या प्रमाणात साजरा करायला पाहिजे. त्यानिमित्तानं आपण समाजामध्ये जनजागृती निर्माण करतो आणि असं हळूहळू हळूहळू आम्हाला जनजागृती करण्याची गरज आहे.
तुम्ही सरकारकडून आणि शासनाकडून काय अपेक्षा करता आपल्या समाजाकरिता?
इथल्या शासन व्यवस्थेने विशेषतः शिक्षणाचे दारं, जे मूलनिवासी बहुजनांसाठी शिक्षणाचे दारं बंद करण्याचा जो सपाटा लावलेला आहे, ते शिक्षणाचे दारं बंद करू नये आणि शिक्षण व्यवस्था मजबूत करण्याकडे शासन व्यवस्थेनं लक्ष द्यायला हवं, एवढं.
बघितले मित्रांनो, आज आपण भंडारा तालुक्यातील पागोरा या गावात आपण बघितलंय, आज नागदिवाळी महोत्सव साजरा करीत आहेत.